मित्रांनो, तुम्ही जे वाट पाहत आहात निकाल लागण्याची, ती वेळ संपलेली आहे. आता तुम्ही तुमचा निकाल पाहू शकता. तर वेळ न घालता, मी आहे अरविंद गुट्टे. तर मित्रांनो, ज्या तुम्हाला स्क्रीन दिसत आहे ती लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यावर जाऊन क्लिक केल्याच्या नंतर असा काही फेस येईल, म्हणजे स्क्रीनवर तुमच्या डेस्कटॉपवर किंवा मोबाईलवर असा काही साईड येईल. त्या साईडवर गेल्याच्या नंतर जिथे आपण दाखवत आहोत तिथे तुमचा जो काही नंबर आहे तो तुम्हाला फिलअप करायचा आहे. आणि फिलअप केल्याच्या नंतर खाली दिलेलं आहे तिथे पासवर्ड, तुमचं जन्मतारीख टाकायची. जन्मतारीख तुमचे तारीख, महिना आणि वर्षाच्या शेवटचे दोन अक्षरे अशा प्रकारे तुमची जन्मतारीख टाकायची आहे. ते टाकल्याच्या नंतर तुम्हाला खाली दिलेला जो काही कॅप्चा आहे तो सुद्धा फिल करायचा. मित्रांनो, तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर नसेल किंवा रोल नंबर जरी असेल तरी तुम्हाला तिथे तुमच्या साईडवर पाहता येईल. तुमची जन्मतारीख चुकू देऊ नका. इथे आपण पासवर्ड टाकत आहोत, म्हणजे जन्मतारीख टाकत आहोत. ते टाकल्याच्या नंतर तुम्हाला खाली दिलेला कॅप्चा जो आहे तो सुद्धा व्यवस्थित टाकायचा आहे, कारण इथे तुम्हाला चूक झाली तर तुमचं लॉग इन घेणार नाही, इनव्हॅलिड लॉग इन म्हणून तुम्हाला बाहेर फेकल्या जाईल. कॅप्चा टाकल्याच्या नंतर लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला असा काही फेस येईल, म्हणजे स्क्रीन येईल. तुम्ही लॉग इन केल्याच्या नंतर तिथे तुमचं name of candidate, date of birth, post of applications, registration number, roll number आणि तुमचं जे काही स्कोर आहे ते तुम्हाला इथे दाखवला जातो. त्यानुसार आता तुम्ही ठरवायचं आहे की तुम्ही कट ऑफ आपण काल सांगितलेलाच आहे, त्यानुसार तुम्ही वेटिंगमध्ये येणार आहात का नाही हे सुद्धा तुम्हाला लक्षात येऊन जाईल. तर ज्या विद्यार्थ्यांची चिंता होती की माझा स्कोअर किती आला आहे काय नाही, ती चिंता आता मिटलेली आहे. धन्यवाद.